सन्माननीय Satish Chavan.
महोदय, खरं तर हा निर्णय सरकारने जेव्हा घेतला 50% रिक्त पदांच्या भरायचा, तेव्हाच खरं तर शिक्षकांचा निर्णय घ्यायला. माझं फक्त ऑब्जेक्शन तुमच्या एका वाक्याला आहे की 2 विद्यार्थी आणि इतर शिक्षक जास्त जे काय असेल ते तुम्ही आढावा घ्या ना. ऑनलाईन आहे तुमच्याकडे, आधार कार्ड लिंक आहे, सगळंच ऑनलाईन केलं तुम्ही, आणि मग आढावा एका दिवसात होऊ शकतो ना तुमचा. गणिताला शिक्षक नाही, विज्ञानाला शिक्षक नाही, इंग्रजीला शिक्षक नाही, म्हणजे बाकी खात्यांचे ॲडिशनल चार्जेस तुम्ही देऊ शकता. हिंदीच्या मास्तरला तुम्ही इंग्रजीचा चार्ज देणार का? म्हणजे ही विसंगती तुमच्या उत्तरात असं मी सांगतो तुम्हाला. तुम्ही आढावा घ्या, आढावा घेण्याबद्दल आमचा काहीही आक्षेप नाही. त्यातले पायाभूत पदं जे आहेत, कमीत कमी इंग्रजी, विज्ञान आणि गणित हे पदे आपण तातडीने भरली पाहिजेत. ह्याच्यावर कुणाचंही दुमत असायचं कारण नाही. आपण एकूण जागा कृषी विद्यापीठात जेवढ्या जागा आहेत 60% जागा रिकाम्या आहेत. सरकारच्या कृषी महाविद्यालयात म्हणतो मी, त्याचं काय करणार आपण? विद्यार्थी कसे बाहेर पडणार? तर ह्याचा आढावा किती दिवसात आपण घेणार? आणि शिक्षकांच्या जे काय आपण पट पडताळणी करा, काय करायची करा, या शिक्षकांच्या जागा भरायला कधी मंजुरी देणार?
माननीय सभापती महोदया, मगाशी मी उत्तर देताना तांबे साहेबांच्या प्रश्नाला हे सांगितलेलं आहे की ही वस्तुस्थिती आहे. मी पूर्णपणानं ब्रीफिंग घेतल्यानंतरच सभागृहासमोर हे विधान केलेलं आहे की 20 पटाला एक शिक्षक याप्रमाणे प्राथमिकचं मी सांगतोय सुरुवातीला, याप्रमाणे शिक्षकांची संख्या आणि विशेषतः जे दुर्गम शाळा आहेत तिथं विद्यार्थ्यांची संख्या कमी आणि शिक्षकांची संख्या जास्त असं बऱ्याच ठिकाणी आढळून आलेलं आहे. सन्मान्य सदस्य चव्हाण साहेब जे सांगतायत त्याप्रमाणे त्याचा रिव्ह्यू घेण्याचं प्राथमिक शालेय शिक्षण विभागामार्फत या ठिकाणी आम्ही सूचना त्यांना दिलेल्या आहेत. परत परत मी सांगतोय की शिक्षणाची हेळसांड होणार नाही. विद्यार्थी एक एक माझा ऐका, माझा ऐका, विद्यार्थ्यांना कुठेही ज्या ठिकाणी शैक्षणिक सुविधा आहेत तिथं शिक्षक वर्ग अपुरा पडणार नाही. वेळ प्रसंगी इतर शिक्षकांना थोडंसं ज्यादा काम करावं लागलं किंवा शेवटी शिक्षकांनी सुद्धा ते गुरुवर्य आहेत, गुरुजन आहेत. म्हणजे आपण शाळेमध्ये जेव्हा प्राथमिक शाळेत जायचो, शाळेला जाताना घरातनं आई वडिलांच्या पाया पडून आल्यावर शाळेत गुरुजींच्या पाया पडायचो. एक पिढी घडवण्याचं काम गुरुजी करत असतात. त्यामुळे गुरुजींनी सुद्धा आपल्याला थोडंसं विद्यार्थी घडवायसाठी ज्यादा काम करावं लागलं तर या मानसिकतेतनं त्यांनी ते काम करावं आणि लवकरात लवकर या पद्धतीनं जी 50% निर्णय घेतलाय ती 50% गणित असेल, विज्ञान असेल, इंग्रजी असेल, या सगळ्या गोष्टी शालेय शिक्षण विभागाला असेल, उच्च शिक्षण विभागाला असेल कळवून ती सुद्धा प्रक्रिया लवकरात लवकर सुरू केली जाईल.